निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
कडं या श्याम गुज्जरबद्दल सामाजिक कार्यकर्ते असतील, पारनेर तालुक्यातील काही कार्यकर्ते असतील, हे जर त्याच्या विरोधात तक्रारी करत असेल तर त्यांना स्थानिक गुन्हे शाखेसारख्या अतिसंवेदनशील असलेल्या या शाखेत बढती देणं योग्य होतं का? आहे की ही माहिती मला पूर्णपणे आहे, परंतु तुम्हाला देखील ही माहिती आहे तर तुम्ही सुद्धा हे जे लोक आहेत ज्यांच्या घरात हा तस्कर ड्रग्ज त्या ठिकाणी ठेवला होता, लपून ठेवण्यात आलेला होता, साठवण्यात आलेला होता, तर या लोकांवर कारवाई का नाही केली? या लोकांवर कारवाई का होत नाहीये? कोणत्या राजकीय दबावाला आपण बळी पडत आहात? हा देखील प्रश्न त्या ठिकाणी सुजय विखे पाटील यांनी उपस्थित केला आहे. सुजय विखे पाटलांनी ज्या पद्धतीनं काल प्रेसला उत्तर देताना सांगितलं की पारनेर तालुक्यातील दोघे जण आहेत, ते कुणाचे कार्यकर्ते आहेत ते समजलं पाहिजे. त्यांचा रोख थेट निलेश लंके यांच्यावर होता की नाही हे माहीत नाही, परंतु निलेश लंके यांनी मात्र त्या प्रश्नाचं खंडन करत लगेच पारनेरची बदनामी, शिर्डीकडे लक्ष द्या अशा पद्धतीनं आणाभाका करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी निलेश लंके यांनी केला. या माध्यमातून असं वाटतं की निलेश लंके यांचे कार्यकर्ते याच्यामध्ये सामील आहेत का? तो बाहेर काढतो. एवढं मोठी यंत्रणा असताना, एवढं मोठं कार्यालय असताना या ठिकाणावरून हा एवढा मोठा साठा हा पोलीस एकटा कर्मचारी कसा नेऊ शकतो आणि तो थेट शिरूरपर्यंत कसा पोहोचतो, हा देखील मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आहे. आणि त्यामुळे याच्या मागे नमस्कार, मी सहदेव जाधव, आपण पाहत आहात Rajsatta News. काही दिवसांपासून आपण एक बातमी पाहतोय, खाकीतला ड्रग्स माफिया. आता खऱ्या अर्थानं या ड्रग्स माफिया जो खाकी वर्दीतला आहे, म्हणजेच स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर येथील पोलीस कर्मचारी, पोलीस हवालदार श्याम गुज्जर हाच मुख्य ड्रग्स माफिया आहे की काय असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालाय. परंतु काल माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी जे पद्धतीनं ड्रग्स माफिया विरोधात जे श्याम गुज्जर आहे यांच्या विरोधात ज्या पद्धतीनं स्टेटमेंट केलेलं आहे की हा श्याम गुज्जर हा स्थानिक गुन्हे शाखेत आला कसा, याची बदली स्थानिक गुन्हे शाखेमध्ये सेन्सिटिव्ह विभागात बदली झाली कशी? कारण की पारनेर तालुक्यामध्ये पारनेर पोलीस ठाण्यात तो कार्यरत असताना त्याचे थेट संबंध वाळू तस्कर, गांजा, त्याचबरोबर गुटखा माफिया यांच्याशी थेट संबंध होते. या गुटखा तस्करांशी बी त्याचे मोठ्या प्रमाणात संबंध होते. अनेक पारनेर येथील अनेक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी त्याची बदली करण्यात यावी, त्याचबरोबर त्याच्यावर कारवाई करण्यात यावी असे निवेदन जिल्हा अधीक्षक कार्यालयात दिलेली होती. तरी देखील या पोलीस कर्मचाऱ्यास स्थानिक गुन्हे शाखा या सेन्सिटिव्ह विभागात का बढती देण्यात आली हे न उमजलेलं कोडं आहे.
सुजय विखे पाटलांनी आरोप करताना म्हटले आहे की याला स्थानिक गुन्हे शाखेमध्ये घेताना नक्की कुणाची शिफारस आहे हे तपासून बघितलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं आता ती वेळ आलेली आहे, कारण की हा देश, हे राज्य ज्या पोलीस बलाच्या याच्यावर पोलीस बलावर कार्यरत आहे, त्याची सेक्युरिटी असेल, संरक्षण आहे, हे पोलीस बळावर डिपेंड करतं. आणि अशा वेळेस पोलीस बळच जर लोकशाहीला बाधक ठरत असेल तर ही पोलीस यंत्रणा काय कामाची, असा प्रश्न आता उपस्थित होतो आहे. राज्याचे मुख्यमंत्री, कार्यतत्पर मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांचं मोठा यांची हुशारी त्या ठिकाणी आपण या अगोदर बघितलेली आहे. अतिशय हुशार आणि कर्तव्यनिष्ठ असे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री पद त्यांच्याकडेच आहे, परंतु गृह खात्याला काही दिवसांपासून लागलेली ही उतरती कळा बघता त्यांच्याही कार्यक्षमतेवर आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. आणि खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर हा श्याम गुजर जर या अगोदर पोलीस प्रशासनाकडं या श्याम गुजरबद्दल सामाजिक कार्यकर्ते असतील, पारनेर तालुक्यातील काही कार्यकर्ते असतील, हे जर त्याच्या विरोधात तक्रारी करत असेल तर त्यांना स्थानिक गुन्हे शाखेसारख्या अतिसंवेदनशील असलेल्या या शाखेत बढती देणं योग्य होतं का, हा देखील प्रश्न उपस्थित होतो. आता दुसरा प्रश्न जो आहे सुजय विखे पाटील यांनीच उपस्थित केला होता की पारनेर तालुक्यात जो 20 किलो 10 किलो काय ड्रग्स त्याच्या ताब्यातून घेण्यात आला, त्या अगोदर तो पारनेर तालुक्यातील कोणाच्या घरात ठेवण्यात आला, ही नावे पोलीस अधीक्षकांनीच या ठिकाणी ओपन करावीत, जाहीर करावीत पत्रकार परिषद घेऊन, अन्यथा मी स्वतः जाहीर करेल असे धमकीवाजा इशारा सुजय विखे पाटलांनी दिलेला आहे. आणि यामागे त्यांनी ठोस सांगितलेलं आहे की ही माहिती मला पूर्णपणे आहे, परंतु तुम्हाला देखील ही माहिती आहे तर तुम्ही सुद्धा हे जे लोक आहेत ज्यांच्या घरात हा तस्कर ड्रग्स त्या ठिकाणी ठेवला होता, लपून ठेवण्यात आलेला होता, साठवण्यात आलेला होता, तर या लोकांवर कारवाई का नाही केली, या लोकांवर कारवाई का होत नाहीये, कोणत्या राजकीय दबावाला आपण बळी पडत आहात, हा देखील प्रश्न त्या ठिकाणी सुजय विखे पाटील यांनी उपस्थित केला आहे आणि तो तथ्यहीन वाटतो, तथ्यशील वाटतो. कारण की सुजय विखे पाटलांनी ज्या पद्धतीनं काल प्रेसला उत्तर देताना सांगितलं की पारनेर तालुक्यातील दोघे जण आहेत, ते कुणाचे कार्यकर्ते आहेत ते समजलं पाहिजे, त्यांचा रोख थेट निलेश लंके यांच्यावर होता की नाही हे माहीत नाही, परंतु निलेश लंके यांनी मात्र त्या प्रश्नाचं खंडन करत लगेच पारनेरची बदनामी, शिर्डीकडे लक्ष द्या अशा पद्धतीनं आणाभाका करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी निलेश लंके यांनी केला. या माध्यमातून असं वाटतं की निलेश लंके यांचे कार्यकर्ते याच्यामध्ये सामील आहेत का, हे देखील महत्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आहे. आणि ज्या पद्धतीनं कारवाई झाली, ही पुणे स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केलेली आहे. ज्या पद्धतीनं शिरूरमध्ये शादाब शेख याला ताब्यात घेण्यात आलं, शादाब शेखला ताब्यात घेण्यात आलं. शिरूर येथून तो एक गॅरेज चालवतो. या गॅरेज चालकाकडं 1 किलो MD drugs सापडतात आणि त्याला शिरूर पोलीस किंवा स्थानिक गुन्हे शाखा पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने त्याच्यावर कारवाई होती, त्याला ताब्यात घेतलं जातं. त्याच्यानंतर हा शादाब कोणाकडून हा माल आला, तर हा माल गुन्हे शाखा अहिल्यानगर या येथील पोलीस कर्मचारी असलेला किंवा तत्कालीन पारनेर पोलीस ठाण्यात असतानाचा हा गुज्जर जो आहे, श्याम गुज्जर, याच्याकडून मला हा MD drugs मिळालेले आहे विकण्यासाठी, असं जेव्हा सांगण्यात आलं, त्यानंतर थेट पुणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस आणि शिरूर पोलीस ठाण्याचे पोलीस हे संयुक्तपणे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आले. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या त्या पोलीस कर्मचाऱ्याला ताब्यात घेतलं आणि अहिल्यानगरच्या पोलीस अधीक्षकांना घारगे साहेब जे आहेत त्यांना सांगितलं की याचा कारनामा जेव्हा कळाला त्यानंतर मात्र या पोलीस कर्मचाऱ्याला जे आहेत त्याला बेड्या ठोकण्यात आल्या आणि त्याला घेऊन त्याची वरात थेट अहिल्यानगर ते पुणे स्थानिक गुन्हे शाखा ते शिरूर पोलीस स्टेशन अशी काढण्यात आली. परंतु तत्पूर्वी हा जो MD drugs आहे हा कुठून पैदा झाला, यांनी कुठून आणला हे बी कारण आहेत. यांनी अजून किती ड्रग्स या ठिकाणी तिथून घेऊन कुणाला विकला आहे, तो कुणाकडून ड्रग्स उपलब्ध करतो, हे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहेत. याच्यात महत्वाचं म्हणजे श्रीरामपूरमध्ये जेव्हा MD drugs पकडला गेला मोठ्या प्रमाणात, त्यामध्ये हा गुज्जर जो आहे हा त्याच्यामध्ये सामील होता. त्या छाप्यामध्ये हा स्थानिक गुन्हे शाखेने जो छापा टाकला त्या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीममध्ये हा गुज्जर होता आणि त्याच्या कस्टडीत खऱ्या अर्थानं तो MD drugs आहे ते ठेवण्यात आलं होतं का आणि या त्याच्या कस्टडीत असताना हा MD drugs तिथून बाहेर काढला का, असे अनेक प्रश्न आहेत. परंतु असं सांगण्यात येतं एवढ्या मोठ्या प्रमाणात MD ड्रग्सचा साठा त्या ठिकाणी छापा मारून पकडण्यात आला आणि तो अहिल्यानगर जिल्हा अधीक्षक घारगे साहेब यांच्या नियंत्रणाखाली होता किंवा स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे कबाडी आहेत यांच्या निरीक्षणाखाली होता. तर मग यांचा थेट, माझा तर थेट आरोप आहे, माझाच नाही तर जनतेला देखील सवाल पडलेला आहे की यांचा थेट यामध्ये संबंध आहे का? कारण की आपल्या कस्टडीतला माल एक आपला कर्मचारी असलेला पोलीस जातो, त्या कस्टडीतून तो जप्त केलेला माल घेतो, तिथं मैदा नेऊन ठेवतो आणि त्या मैद्याच्या पुड्यामध्येच MD drugs भरून तो बाहेर काढतो. एवढं मोठी यंत्रणा असताना, एवढं मोठं कार्यालय असताना या ठिकाणावरून हा एवढा मोठा साठा हा पोलीस एकटा कर्मचारी कसा नेऊ शकतो आणि तो थेट शिरूरपर्यंत कसा पोहोचतो, हा देखील मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आहे. आणि त्यामुळे याच्या मागे नेमकी पांढरपेशी लोक कोण आहेत की जे सफेद कपडे घालून हिंडतायत, परंतु याच्या मागे यांचा कारनामा हा वाईट हेतू आहे. तरुणाई बिघडत चालली आहे, तरुणाई व्यसनाधीन होताना दिसत आहे आणि MD drugs म्हणजे विषारी औषध आहे.
याच्यातून मोठी तरुणाईला नुकसान होणार आहे आणि या कारणास्तव जे कुणी असेल, पोलीस प्रशासनानं किंवा स्थानिक गुन्हे शाखा पुणे यांनी, यांचा जो तपासी अधिकारी असेल त्यांनी हे लोक जे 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 लोकांचा समावेश यामध्ये आहे, कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता थेट या लोकांचे कारनामे जे आहे ते जनतेसमोर येऊन द्यावेत, आमच्यासमोर येऊन द्यावेत, अशी विनंती या ठिकाणी आम्ही देखील करत आहोत मीडियाच्या माध्यमातून. तर सुजय विखे पाटील आणि निलेश लंके यांनी काल घेतलेले एकमेकांचे वेगवेगळे स्टेटमेंट प्रेसच्या माध्यमातून हे दोन्हीही विचार करायला लावण्याजोगे आहे, कारण की याचा सरळ अर्थ असा होतो, गुन्हेगारीकडे आता खऱ्या अर्थानं राजकीय लोक घुसलेत का, असा थेट प्रश्न आता उपस्थित होतो आहे. याचं उत्तर अहिल्यानगर जिल्हा अधीक्षक घारगे साहेबांनी देणं गरजेचं आहे असं आता वाटतंय.